आपण या मोर्चामध्ये बघू शकता, महाराष्ट्र आणि मराठवाड्यातून या ठिकाणी हजारो मराठा आंदोलक मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आता मुंबईच्या दिशेने हे सगळे आंदोलक निघालेले आहे. नेमकं या आंदोलकांचं म्हणणं काय आहे, का नेमके मनोज जरांगे पाटलावर मुंबईला जाण्याची वेळ आली, या संदर्भात बोलण्यासाठी मनोज जरांगे पाटील आपल्या सोबत आहे. दादा, अखेर मोर्चा निघालाय मुंबईच्या दिशेने.
हो, आबा बाबा बाबा, हे तर तुफान फुल झालंय पुढपर्यंत.
बर, जर आत्ताची तर ही वेळ आहे, एवढी गर्दी आहे तर पुढं कसं?
मी नव्हते बघितले इतकं फुल पुढं झालंय म्हणून दोन चार किलोमीटरवर.
तुम्हाला वाटलं होतं का एवढी गर्दी होईल म्हणून?
नाही, अपेक्षित आम्ही जे आमचे नियोजनाचे टप्पे पाडलेले आहेत त्यानुसार काम सुरू आहे.
जर मुंबईचा आकडा तुम्ही तीन कोटी सांगितलेला आहे, आत्ताच इथं हजारो बांधव जमलेले आहे. मुंबईत गे-, मुंबईत गेल्यानंतर काय अवस्था होईल मुंबईची?
काय नाही, शांततेत बसणार आहेत आम्ही, पण मुंबईच्या गल्ली गल्लीत मराठाच असणार आहे.
सरकारला काय आव्हान कराल?
आता काय आव्हान केलेलं आहे आतापर्यंत त्यांच्या लक्षातच येत नाही, त्याला मी काय करू?
बर, आता सरकारशी चर्चा सुरूच राहणार आहे का? कारण अजूनही तुम्ही म्हणालात की आम्हाला असं, अ, आव्हान करण्यात आलेलं आहे की चर्चा सुरूच ठेवू, त्यानुसार तुम्ही चर्चा सुरू ठेवणार आहे का आणि कोणाचा फोन आलाय का?
नाही, आता चर्चा सुरू ठेवली तरी आमची तीच मागणी आणि बंद केली तरी तीच आहे. त्याच्यामुळं मुंबईकडे आरक्षणासाठी निघालोय, आरक्षणच घेऊन येणार.
बरं, आता ही, ही गर्दी पाहून तुम्हाला असं वाटतंय का की मुंबईत जाणारी गर्दी आणखीन वाढेल, आणखीन वाढेल तुम्ही सांगितलेल्या?
तारखेला मुंबईत तीन करोडचा आकडा पार करणार मराठा.
बर,
जगात अशी ताकद कधीच बघितली नसेल, मराठी इतकी ताकद मुंबईत दाखवणार आहे.
हा, बरं, आज, आज एक बैठक घेणारे मुख्यमंत्री, काय निर्णय होऊ शकतो त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचं तुमचं बोलणं झालेलं आहे का?
प्रचंड मोठी. नाही नाही, बोलणं नाही झालेलं, परंतु आम्ही आशा करतो मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब मनातून लक्ष घालून हा प्रश्न मार्गीच काढतील.
हा हा हा.
आता शांत नाही बसायचं.